तू खरंच नोकरी करायला जाणार? आम्हाला सोडून जाणार? हे घर कसं भकास होणार? कुई कुई.
अरे राजा, जरा भागच आहे रे बाबा.
म्हणजे ट्रेनिंग झाल्यावर तू मॅनेजर होणार, म्हणजे मोठा होणार, म्हणजे माणूस होणार.
होणार, मोठा होणार, माणूस होणार.
म्हणून तर चाललोय ना बाबा.
आम्हाला विसरणार नाही ना?
अरे हो,
मग तू विसरणार नाही ना?
आम्हाला
तू आम्हाला
नाही नाही,
विसरणार नाही.
विसरणार नाही ना?
अरे नाही रे, नाही रे.
अरे
Promise
हो,
promise promise
promise
promise
promise
promise
promise
promise
promise.
Promise Promise.
promise. याला ओवाळून टाक.
हा, विसरलो.
हा, ओवाळून.
पूर्वी जशा रणांगणावर बायका लढायला जात तेव्हा पुरुष त्यांना ओवाळून टाकत, तसा मी तुला ओवाळून टाकतो.
हा हा. हम्म.
या ना इकडे आण, मी जरा अभीर लावतो.
हा. हम्म.
अभीर मळवट भरलं.
ठण ठण ठण.
काय
काय आपण तिघेवर ब्रह्मचारी, इथं एकही बायका नाहीत, म्हणून आम्हीच तुला ओवाळून टाकतो.
हो. हम्म. हो.
ओवाळीतो भाऊ राया, ओवाळीतो.
अरे अरे बस कर रे बाबा, बस कर बाबा, बस कर.
थांब थांब, गुलाब पाणी टाकतो. गुलाब पाणी.
काय रे, सोडा कुठे टाकतोय?
शुद्ध झाला तू आता.
अरे मला एक गोष्ट सांगा, तुमचं दोघांचं कुठे जमलं की नाही?
काय
हम्म.
तुझ्या गळ्या शपथ सांगतो,
इकडे इकडे, बस बस.
तुझ्या गळ्या शपथ सांगतो, मी माझी एरियल कुठेतरी जमवली आहे.
हा.
आणि मी माझं मला पृष्ठ तयार आहे, फक्त प्रस्तावना तेवढी बाकी आहे.
हम्म. हम्म.
तुझं काय झालं रे?
अरे बाबांनो, मला कुठे तुमच्यासारखं इकडे तिकडे फिंडायला चान्स मिळतो, पण जमेल नक्की.
हो खरं आहे. काय सांगतोस काय? म्हणजे एका मांडवात तीन लग्न, 3 in 1. इस बात पे हो जाए रोड फॉर the whisky. तुझं तोंड कुठं आहे? तोंड? मी तुला विस्की देतो. कुठे ऐका पडलो.
बहिणीला बोलायचं म्हटलं की तुमची जीभ उचलत नाही.
अगं पण जरा हळू.
हळू का म्हणून? ती काय माझी सासू लागते? मी बोलणारच.
हो, मला ठाऊक आहे तुला काय म्हणायचं ते.
माहित आहे ना? मग वंशांना सांगा, हे घर झपाटलंस ना ते सोड म्हणावं. इकडे येऊन पडलीये, नवऱ्यानं सोडलं आणि आम्हाला त्रास हिचा.
हो हो, आपण काहीतरी मार्ग शोधून काढू.
मार्ग तुम्ही शोधून काढा. हे बघा, 4-5 दिवसात जर वंश इथून गेल्या नाहीत ना तर मी त्यांना हाकलून देईन, नाही तर मी इथून निघून जाईन.
अगं पण ती दोघं जातील तरी कुठे?
मसनात जातील. इतके दिवस झाले त्यांना पोचलं, त्यांचं बाळणपण केलं, त्यालाही आता 4-5 महिने होऊन गेले. आता माझी ताकद संपली. त्यांच्याकरता आपल्या बेबीचा हाल का म्हणून?
अगं पण जरा हळू.
का नाही सांगत तुम्ही तिला सोडून जा म्हणून?
ओ उगी उगी उगी, रडू नकोस हा. भूक लागली ना तुला? थांबा, आपण इकडे कुठे दूध मिळतं का बघूया. हा दादा, अहो दादा,
कुठे जायचंय?
आधी माझ्या मुलाला दूध पाहिजे, इथे कुठे मिळेल का?
हो, नाक्यावर दुधाचं दुकान आहे. ताई तुम्ही आत बसा, मी तुम्हाला घेऊन जातो.
अरे थांबा, आता लवकरच दूध देणार. माझ्या सोनूला भूक लागली ना. ओले. अरे इकडे कुठे आणलंस तू? हे बघ, जवळ येऊ नकोस माझ्या. मी मोठ्या.
म्हशीनं मध्यरात्री दूध दिलं का काय? का नळाचं पाणी बंद झालं म्हणून दूधवाला लवकर आला का काय? ताप आहे डोक्याला. कोण आहे? कोण आहे? कोण नाही. ही शेजारची पोरं असणार बहुतेक. सतावण्याशिवाय दुसरं काय करतच नाही. भेटतात नाही खरोखर एक एक असे. सारंग, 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 ए सारंग, ए सारंग, ए उठ. अरे काहीतरी भयंकर प्रकार घडलाय.
काय भूकंप झाला काय?
अरे भूकंप काय, भूकंपापेक्षा जास्त काहीतरी झालंय. अरे मी स्वतः हादरलोय. उठ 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 लवकर उठ उठ उठ, चल चल चल
अरे काय करतो? अरे कशाला उठवतो, मला झोपू देणार रे बाबा. अरे बापरे, कुठे
चल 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 इकडे.
बाळ कुणाचं? कुणी टाकलं इथं? पण काही म्हणा, किती गोड दिसतंय बाळ. आचू चुचू आचू चुचू आचू चुचू आचू चुचू आचू.
ए अरे पण गजानन ते कोणाचं आहे ते बघायला पाहिजे ना. चल इकडे.
हो चल चल. हे कुणाचं बाळ आहे? बाळ कुणाचं आहे? बाळ कुणाचं आहे?
कमाल आहे, कोणी पोर टाकलं काय कळत नाही.
कोण सांगत नाही. हो ना,
आईने का बापानं? त्यांच्या बापाचं काय आपल्या दारात पोर टाकायला?
टाकलं ते टाकलं, आपल्यासारख्या ब्रह्मचार्याच्या दारात टाकलं.
पण समजत नाही.
उगी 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 उगी. या ग गाये गोठ्यातून ये, या ग गाये गोठ्या,
उगाच मोठपणे तो बोलू नकोस, लोकांचा उगाच गैरसमज होईल. लोकांना वाटेल की मी दारात म्हैस बांधली आहे. चला उगाच बिंबीच्या देठापासून ओरडतो.
या ग गाये गोठ्यातून ये, या ग. तुझे नाव काय? तुझ्या बाबांचे नाव काय? तुझ्या आडनाव काय?
ए बिंडो, त्या 4-5 महिन्याच्या मुलाला बोलता येणार आहे काय?
आडनाव
हे उगाच रे, तुझं नाव काय, तुझ्या बापाचं नाव काय?
मग याला सांभाळ ना, सांभाळ.
हे मला लहान मुलं आवडत नाही.
चल आपण जाऊ काही करायला. चल.
याला आधी डोकं फिरलं इकडे. कसला दिवस उजाडलाय कोणा ठाऊक. हे उगाच उगाच.
नाही ना, उगी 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 उगी.
त्याला माझ्या पलंगावर का ठेवलंस? माझ्या पलंगावर का ठेवलास?
केवढ्यांदा ओरडला, सू केली बघ त्यांना. नाही लालाचं वेडा काका, तो वेडा सारखा ओलटतो.
त्याला उचल उचल उचल, त्याला आधी उचल.
आपण त्याचे नाव सांगू.
याला पोरग पण एक नंबरचं शॅम्पल आहे.
हा वेडा काका,
माझा पाय आणि गादी त्याला मुतारी असल्यासारखं वाटतंय. खुशाल मुततंय. याला नसती पेढा कुठून.
वेडाय वेडा.
आत्ता ग बाया, दरवाजा उघडा. आ माणसं राहतात घरात का भूत राहतात? काही पोरं तरी. आ दरवाजा खुशाल उघडा. अगो बाया, हे कोण आणखी?
ते बाल आहे बाल, गोगो बाल आहे की नाही?
हा
बाला बाला बघ बघ, तुझी आजी आली, आजी आजी बाप.
हा, मी आजी. बाप कोण? हा चांगली पोरं समजत होते तुम्हाला, असलं धंदा करत असाल असं वाटलं नव्हतं मला.
हे बघ, तोंड सांभाळून बोल, आमचं चारित्र्य हनन करू नको.
काय म्हणला?
हनन.
काय तुझं हनन वगैरे करत नाही आणि हुमन पण करत नाही. मी इतकंच विचारते, हे कोणाचं बाळ आणि हिथं कसं आलं ते विचारते मी तुला ना.
काल रातच्याला रातच्या गाडीनं आलं.
रातच्याला रातच्या गाडीने आलं?
हा म्हणजे जगाचं वाटोळ येईल हो. रातच्याला रातच्या गाडीनं पोरं यायला लागली तर काय?
नाही नाही सखूबाई, काय पहाटे हे मूल दरवाजात पायरीवर कोणीतरी ठेवून गेलं होतं, मग त्याला काय बाहेर फेकून द्यायचं, म्हणून त्याला मी घरात घेऊन आलो.
असं नाही म्हणजे बिचारीचं कुणाचं हाय कुणाला ठाव.
हो ना,
हा पण नाही घरात आणलं ते बरं केलं, ते देव तुमचं कल्याण करेल.
आमचं कल्याण करेल तेव्हा करेल. आधी या बाळाचं कल्याण कर बघू. आम्हाला काहीच माहित नाही याला काय लागतं काय नाही लागत. तुला एखाद दुसरं पोरगा असेल ना? हो?
ए मुर्द्या, 8 पोरं आहे ती मला.
नाही,
एक काय म्हणतो तोंड सांभाळून बोल.
8 पोरं घर काम कधी करतात कुणास ठाऊक.
हा 12 होती 12, 4 खपली.
मग वाचली बिचारी, वाचलो बिचारा.
काय म्हणला? हा बाळासाठी दूध आणा, दुधाची बाटली आणा.
दूध एवढ्या दुधाच्या बाटल्या घे की एखादी.
हे दिवा तुझ्या नारड्यात बाळाला दूध घालायला बुच्चाची बाटली लागते.
का काय? थांब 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 थांब, मी सगळं लिहून घेतो, नंतर गडबड नको बाबा.
हा I I I I I का रे?
हा, दुधाची बाटली. शाई संपली वाटत. ते शाई संपली.
हा कशाने लिहितो? हा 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 म्हणावं लंगोटी आणा, लंगोटी आणा, झबली आणा, झबली, वाटर बारीचं पाणी आणा.
लंगोटी आणाची, डबली आणाची, वाटर बारी,
ते माहित नसेल तुला, लाल पाणी माहिती ना?
हो
हा बाळासाठी वाटर बारीचं पाणी आणा.
वाटर बारीचं पाणी आणायचं.
आणि आणि काय काय आणा म्हणावं बाबा.
आणि काय काय नाच, काय काय नाच,
आणि आपल्या पाळणा ना म्हणावं.
बाळा, बाळाला ठेवायचं आणि म्हणायचं जो जो बाला जो जो.
झोके
ए जो बाळा, मी काय सांगतो ते ऐक. ते पोराची धोंडुकाच गळ्यात बांधून घेऊ नको. दुपारी पोराला कुठल्या तरी बालकाश्रमामध्ये सोडून ये. संध्याकाळी मी आलो आणि मला जर पोर दिसलं तर तू आणि पोर दोघांना मी अनाथाश्रमामध्ये सोडीन, समजलं?
ए भाऊ, हा तो अंडा आहे का संडास?
ए काय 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 नाही, संध्या
नाही तर काय, बघ बघ बघ,
हा काय बी मग काय बोलतो? हा काय? हा
आम्ही बघून घेऊ. बाई, माझं एक काम करशील? तासभर बाळाला सांभाळशील?
नाही नाही, मला दुसरीकडची कामं आहेत.
बाळासाठी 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 बाळासाठी
बाळासाठी. हा बर बर, हा हा करते, हा करते.
हा गेलो आणि आलो बघ. हे धुवून ठेव, मी धुतो.
आले माझं सोनं ते माझ्या. अरे मला काम आहे ती, तू गपची भितरा, गपची भितरा आणि मला मला काम करून येऊ दे. नीट राहा. माझा शाना बाळा तो.
उगी उगी उगी.
ये बाया, मुर्दा बशिवला तुझा, पोर पळवते. हा हा पोर म्हणजे काय वाऱ्यावर पडलेलं वाटलं बाई तुला? वांजोटी मेली. ओ भाऊ, ओ हे बघाई काय करते, पोर पळवते. ए भाऊ, हा अगं अगं पळते कुठे, पळते कुठे? हा हलकट, हा वाटोळ होईल मेलीच. पळते कुठे? हा.
असा डायरेक्ट हात घालू नका, जरा थांबा. हा आता घाला.
माय गॉड, काय स्वच्छ झालेत कपडे.
मशीन तसं चालवायला फार सोपं आहे.
हो का? थांबा हा, मी डॅडींचा शर्ट धुवून बघते.
चालेल.
अहो एकदम हात काय धरताय?
नाही नाही, मला हात धरायचं नव्हतं. मला काय म्हणायचं होतं की तुम्ही कपडा तुम्ही असा भिजू नका, हे असा आत टाकलात ना की आपोआप भिजेल. मशीन ऑटोमॅटिक आहे ना?
हो का?
हो, मशीन चालू केलं की कपडा आपोआप धुवून स्वच्छ निघतो.
त्यासाठी स्विच ऑन करायला पाहिजे ना?
हो, स्विच ऑन करायला पाहिजे. स्विच ऑन करायला पाहिजे. मला वाटलं केव्हाच केलाय.
स्विच मशीनला आहे, माझ्या हाताला नाहीये.
आता सॉरी हा, म्हणजे गळ्याशपथ सांगतो, चुकून हात हातात राहिला माझ्या, म्हणजे माझी हात चुकच झाली. नाही नाही, गळ्याशपथ सांगतो, माझ्याकडे जर तलवार असती ना तर दादूजी कोणत्या प्रमाणे हात तोडून टाकला असतं मी.
कुणाचा? माझा?
हा तुमचा नाही नाही, तुमचा नाही, माझा. तुम्ही म्हणजे फारच विनोदी पोर आहे. नाही, गळ्याशपथ सांगतो, वाईट कोण आहे ही? आता मला सांगा तुम्ही, दुसऱ्याचा हात किती नाजूक असला, किती मऊ असला, चुकून जरी हातात आला तरी हाताने धरून ठेवणं बरं आहे का? हे म्हणजे हाताने हाताबाहेर जाण्यासारखं झालं. मला सांगा ना तुम्ही, म्हणजे हे
तुमचं हातभर बोलणं झालं असेल तर मी जरा मशीनला हात लावू का?
लावा की. हो गाच वाटेल ते स्विचला हात लावू नका हो, त्याआधी मला विचार ना.
डेमॉन्स्ट्रेशन मशीनचं चाललंय की हाताचं?
मशीन काय हा त्यांचा हात आहे ना, हातच आहे ना, हो हात आहे, तो हात या स्विच जवळ नेतो त्या. मी म्हटलं तो स्विच चुकीचा आहे, तो नाही हा स्विच, म्हणून ह्या स्विच जवळ नेतो तुम्ही त्यांचा हात.
असं मला हातोहात बनवायचा प्रयत्न करू नका मिस्टर मेकॅनिक.
नाही नाही,
Don't tell me ही या कलेक्टरची मुलगी आहे.
बरोबर आहे.
चुकीच्या स्विचकडे ती कधीही वळणार नाही.
नाही बरोबर आहे, तशा ते हुशार आहेत, देखण्याही आहेत.
काय
हुशार आहे ते महत्वाचं आहे, ते सांगत होतो ना मी.
माझ्या मुलीचे गुण तुम्ही मला सांगताय?
नाही नाही, मी त्याला आजच बघतो ना, त्यामुळे मी सांगणं साहजिक आहे नाही का?
मी तिच्या जन्मापासून पाहतोय. It's all right. Demonstration जास्त वाढवणं बरं नाही. तुम्ही जाऊ शकता.
नाही तेही बरोबर आहे, जातो मी.
थांबा हो, मी कॉफी करते तुमच्यासाठी.
हा का?
No, he is not at all invited guest.
नाही पण
एका ऑर्डिनरी मेकॅनिकचा इतका आदर सत्कार करणं बरं नाही.
पण डॅडी, मी डिसिजन घेतलाय.
तेही बरोबर आहे.
मला पसंत नाही. मी माझा प्रोटेस्ट रजिस्टर करतो.
काय रे बाबा, त्यांचा चेहरा असा काय दिसतोय? ते रागावलेत काय?
कम ऑन मिस्टर वाठारकर, हे डॅडी मंडळी ना अशीच असतात.
अशी
मी तुम्हाला अशी नाही सोडणार. चला कॉफी करते मी तुमच्यासाठी.
पण हात हात.
हा, कम ऑन.